सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाचे सलगर जिल्हा परिषद गटाचे उमेदवार सिद्धाराम बाके व मुगळी पंचायत समिती गणाच्या उमेदवार समृद्धी मोतीराम राठोड यांच्या प्रचारार्थ मुगळी येथे जाहीर सभा असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच स्थानिक ग्रामस्थांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडली. या सभेत गावातील शेतकरी, मजूर, महिला व युवकांच्या दैनंदिन अडचणी, पाणी पुरवठा, रस्ते, वीज, आरोग्य सुविधा, शिक्षण तसेच शेतीशी संबंधित प्रश्नांवर मनमोकळ्या पद्धतीने सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी मागील काळात भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून गावात व परिसरात झालेल्या विविध विकास कामांची माहिती देत आगामी काळात राबवण्यात येणाऱ्या विकासात्मक उपक्रमांचीही रूपरेषा मांडण्यात आली. त्यामुळे गावाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या भाजप उमेदवारांना मतदारांनी संधी द्यावी असे आवाहन यावेळी करण्यात आले. या प्रचारसभेला मोतीराम राठोड, अरविंद ममनाबाद, बाबासाहेब पाटील, जगन्नाथ जाधव, अप्पू परमशेट्टी, मल्लीनाथ सालेगाव, दिलीप पाटील, मलकन्ना कुंभार, दत्ता वडारे, विजयकुमार कुंभार, मल्लिकार्जुन पाटील आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्वांना येत्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.